नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं SantoshKAcademy. सर्वांना ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर असेल अशी अपेक्षा आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, राज्यातील नगर परिषद आस्थापनेवरील गट क आणि गट ड रिक्त पद पदभरती प्रक्रिया राबवण्याबाबतची हा जो जी आर आहे आपण बघितला असेल, ठीक आहे. तर इथं आपल्याला दिसतंय हे तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचं आहे. ओके, तर यामध्ये सांगितलेलं आहे की बघा तुम्ही जर बघितलं असेल तर यामध्ये गट क आणि गट ड ची पदभरती जी ती कार्यवाही जिल्हा निवड समितीमार्फत होणे आवश्यक असल्याने या जिल्ह्यातील नगरपरिषदा नगरपंचायतीमधील गट क आणि ड या स्थायी रिक्त पदांच्या पदभरतीची पुढील कारवाई करण्याबाबत म्हणजे जो निर्णय असेल, जो दोन हजार बावीसचा निर्णय असेल किंवा आदेश असेल त्यानुसार आपली पदभरती जी असणार ती व्हावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. ओके, तर लवकरच आपल्याला गट क आणि गट ड ची रिक्त जी पदं आहेत त्यासाठीची जाहिरात बघायला भेटणार आहे. तर जे विद्यार्थी तयारी करताय अशा विद्यार्थ्यांना मी वारंवार सांगतो की आतापासून तयारी करा. सिलेबस आपण सांगितलेला आहे, मराठी असेल, त्यामध्ये इंग्लिश असेल, जी के जी एस असेल आणि मॅथ्स रिजनिंग असेल. ओके, तर गट क आणि गट ड चा सिलेबस हा असणार आहे. तर तुम्ही त्या दृष्टीने अजून पण तयारी लागली नसेल तर आता पण तयारीला आपल्याला आतापासून सुरुवात करायची आहे. ओके, आणि बघा जे विद्यार्थी आतापासून तयारी करतात किंवा बेसिक पासून तयारी करायची त्यांना, तर त्यांच्यासाठी मी मॅथ्स रिजनिंगची बॅच आणलेली. यामध्ये कर निर्धारण प्रशासकीय सेवा असेल किंवा गट क आणि ड चे जे विविध पदं असेल, ओके, सर्वच नगर परिषदचे असेल किंवा तलाठी भरती असेल किंवा एम पी एस सी असेल किंवा वनरक्षक असेल किंवा ग्रामसेवक असेल किंवा महावितरण असेल, तर यासाठी जे लागणारं मॅथ्स रिजनिंग आहे बघा, ऑल इन वन आपण ज्याला म्हणतो ऑल इन वन बॅच असणारे, म्हणजे बघा बॅच मध्ये तुम्हाला बेसिक पासून सगळ्या गोष्टी शिकायला भेटणार आहे. बेसिक टू ॲडव्हान्स पेपर कोणताही पॅटर्न असू द्या, एम पी एस सी असू द्या, टी सी एस किंवा I B P S, okay, सगळ्या गोष्टी आपण या बॅचमध्ये कव्हर करतो. ठीक आहे, ती बॅच आपली सुरू होते नऊ फेब्रुवारीला. ओके, कधीपासून चालू होते? नऊ फेब्रुवारीला. ओके, सकाळी नऊ वाजता चालू होईल बॅच. ओके, याचा टाइम टेबल सुद्धा तुम्हाला मी मागच्या बॅच सेशनमध्ये दाखवलेला आहे. बॅचची फी फक्त आठशे एकोणपन्नास रुपये. संपूर्ण अंकगणित आणि बुद्धिमत्ता batch, M P S C combine, Talathi, नगर परिषद, वनरक्षक, ग्रामसेवक, महावितरण यासाठी उपयुक्त असं मॅच मॅथ्स रिझनिंगचं आपलं जी लागणार आहे ती बॅच असणार आहे. सर्व स्पर्धा परीक्षा उपयुक्त बॅच. यामध्ये टी ई टीचं पण असेल किंवा टेट पण असेल, असं नाही की बा फक्त टी ई टीचाच सॉरी एवढ्याच एक्झामचं होईल, तर ज्या ज्या एक्झामला मॅथ्स रिझनिंग लागतं ते सर्व आपण इथं कव्हर करणार, हे लक्ष ठेवायचं आहे. ठीक आहे, असं काही नाही की बा एम पी एस सीची वेगळी बॅच आहे, नगर परिषदची वेगळी आणि तलाठीची वेगळी आहे ना, ते तसं काही उद्देश नाही. एकच बॅचमध्ये करा सगळ्या एक्झामचे तुम्ही एक्झाम जे काही एक्झाम असेल ते देऊ शकता एका बॅचवर. ओके, मॅथ्स रिझनिंगची बॅच असेल, बॅच एक पेपर आणि एक बेसिक बसून तयारी, नवीन विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बॅच असणार आहे आणि भरपूर सराव प्रश्न आपण याच्यामध्ये घेणार आहे. ठीक आहे, ती बॅच अतिशय उपयुक्त असेल. जे विद्यार्थ्यांना जॉईन करायची असेल त्यांनी SantoshKAcademy हे जे प्ले स्टोअरला आपलं ॲप आहे तर ते डाउनलोड करायचं, त्यामध्ये तुम्हाला ही बॅच दिसेल.
या बॅचची फी सध्या आठशे एकोणपन्नास रुपये. ज्यावेळेस बॅच स्टार्ट होईल त्यावेळेस बॅचची फी ही नऊशे नव्याण्णव रुपये होईल. ओके, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. ठीक आहे, सध्या ऑफर आहे तर ऑफरचा फायदा घ्या आणि बॅच जॉईन करा. ठीक आहे, येस. आणि आपली जी भरती असणार आहे, ओके, नगर परिषदची, ही नगर परिषदची भरतीसुद्धा लवकरच येणार आहे. याबद्दलचा जी आर तुम्ही बघितला असेल तर दोन सॉरी तीन फेब्रुवारीचा जी आर आहे. ओके, तर पदभरती जी असणार गट क आणि ड ची स्थायी रिक्त पदांचा जो परत बदलीसाठीचा आढावा घेऊन पूर्वतयारी जी आहेत तर ते करण्याबाबत कळवलेले आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे लवकरच आपल्याला ही भरती बघायला भेटणार आहे. ठीक आहे, त्यामुळे आतापासून तयारी करा, बेसिक पासून सगळ्या गोष्टी करा, वेळेवर प्रॉब्लेम व्हायला नको. ओके, येत्या महिनाभरामध्ये तुम्हाला जाहिरात बघायला भेटेल, त्यानंतर तलाठी भरतीची सुद्धा बघायला भेटेल. त्यामुळं थोडंसं आतापासून अभ्यासाला लागायचं आहे आपल्याला. ओके, आणि तयारी करायची बेसिकपासून. ठीक आहे, काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्कीच करा आणि ज्यांना बेसिकपासून तयारी करायची त्यांनी बॅच जॉईन करा, ॲप डाउनलोड करा आणि बॅच जॉईन करायची. Thank you.